मित्रांनो, Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? जेवण बिवण केलं का नाही? मस्त एकदम आनंदात राहा, एकदम मस्त राहा, आहे का नाही? तर बघा, आज तुमची भूमी वहिनी परत एकदा रुसून बसलेली आहे.
नाही हो, रुसले नाहीये मी.
काय हो मग? मग
मला दुखतंय पोट.
<laughs> पोट दुखतंय?
हा,
थांब, दवाखान्यात घेऊन जाऊ थोड्या वेळाने. हम्म?
दुखतंय. मी दवाखान्यात घेऊन जातो पण विचारत नाहीये, बसणार नाही माझ्या बाजूला.
आता मी काही डॉक्टर आहे का ग? आ
हा.
मग आज काय बनवलं सांगते. स्वयंपाक के लिए बोल, आज क्या बनाया है?
आज शेपूची भाजी, चपाती आणि मेथीची पातळ भाजी.
हं. मेथीची पातळ भाजी, शेपूची भाजी, दोन दोन भाज्या बनवल्या आज.
हो, फ्रीज नाही ना आपल्याकडं.
हा ना, फ्रीज तुम्ही खराब केले, सोडा.
आम्ही नाही खराब केलं, झालंय.
सोडा. हा.
त्यामुळं भाज्या आणल्या का मग त्या फ्रीज मध्ये नाही ठेवता येत ना.
दहा वहिनी, फ्रीजला नाव नाही ठेवायचं हा माझ्या, बर का? खराब केलं तर केलं, वरून बोलत्या. फ्रीज यांनी खराब केलं दोघींनी, मला माहिती आहे ना.
गप्प बसता का?
आणि दहा वर्ष झाले म्हणे फ्रीजला. दहा वर्षाचं फ्रीज नाही ते, तीन वर्षाचं फ्रीज आहे. तीन वर्षामध्ये या लोकांनी वस्तू खराब केली. तुम्ही सांगा मित्रांनो, बघा ही एक बाई काय ग मम्मी,
खराब नाही केली, तीन वर्षाचं नाहीये, जास्त दिवसाचे.
तीन वर्षाचं फ्रीज आहे ते. हा थांब, वहिनी काय बोलत बघू दे. दिस इज मेथीची भाजी, शेपूची भाजी ऑलरेडी रेडी. हे नारळ शेंडी. वहिनी बनवा ना टपाटप, चपात्या वगैरे पण बनवले राव.
बोला. झालंय.
हा अहो, एक एक मॅडमने कमेंट केली होती, तुमच्या सुनाला निबर घट्ट बनव हे म्हणे बघा.
काही या.
हा, निबर घट्ट म्हणजे एकदम ताकदवान झालेलं आहे स्वयंपाक बनवून बनवून घरात. हे बघा, मेथीची भाजीला मस्त उकळी आहे, उकळी हो काय शिजती का? आणि मग मी काय खो- ए, मी खोटं बोलणार का?
नाही हो, खरंच गेले होते.
मी खोटं बोलणार का? हा, मी कशाला खोटं बोलू?
नाही हो, खरंच गेले होते. हा.
आता बघ, या भाऊजींवर विश्वास नाही वहिनी.
अहो केली होती म्हणे की सुनांना अं, शिकवलंय काय, कडक बनवलंय काहीतरी असं म्हटल्या होत्या.
हम्म, सासूंनी शिकवले सुनांना.
हा, कस कोणत्या गोष्टीत कमी नाही ठेवलंय सासूबाईंनी सुनांना, एकदम नी काय म्हणतात त्याला ते केलंय.
हम्म. निबर घट्ट.
हा, ते केलंय असं कमेंट.
हा. पाहिलं का वहिनी, असं म्हणे, अशी कमेंट आली.
Thank you.
काय काम नाही करत होते असंच असतं घरात, काय निबर घट्ट नाही. तर बघा तोडबा तोडबा.
गप्प बसता का?
असं बोलल्यानंतर लगेच इकडे थांब ना भूमी, जाऊ दवाखान्यात जाऊ. अहो परत आता तिकडे काय जायचंय मुंबईला
दुखतंय. आता जायचंय थोड्या दिवसांनी परत, हा चेकअपला.
अजून दोन दिवसांनी का? लय लांब जावं लागतं मित्रांनो, खूप इतक्या जवळ नाही, जवळपास एकशे ऐंशी दोनशे किलोमीटर जावं लागतं.
आता मी मुंबईला आजारी पडले तर काय करणार?
आता मुंबईला आजारी पडली होती ती, माझ्या इकडून परत तिकडेच चालू आहे. काय सांगायचं हाय ते बरे. हा अजून काय म्हणत होती?
आणि आज मी तेल लावलंय बर का, चंबू जंबू नाही ते काय आहे, तेच लावलं गोड तेल.
हा गोड तेल लावले भूमीने आज, मग पाम तेल, राईचं तेल, गोड तेल लावायली आहे ना,
गोड तेल नाही लावलं बर का,
गोड तेल. तरी म्हणलं भाजीला तेल कुठं कमी पडते.
गप्पच टाका.
वहिनी खरं सांगा, तुम्ही खोटं नाही बोलू शकत. वहिनी तुम्ही सांगा काय लावेल?
नाही,
गोड तेल लावलंय.
गोड तेल लावेल का नाही?
केश किंग लावलंय.
का वहिनी गोड तेल लावेल का नाही?
हा
मला माहिती ना.
केश किंग लावलंय बर का, गोड तेल नाही लावलेलं.
हा का राईचं तेल लावले वहिनी, खरं सांगा.
गोड तेल लावलंय.
गोड तेल. <laughs> आज वहिनी खरं बोलली.
माझ्यावर विश्वास आहे ना?
तुमच्यावर विश्वास आहे पण तुमच्यावर पण नाही कधी कधी.
ठीक आहे ना,
हा भूमे कोणतं गोड गोड तेल, दिस is all गोड तेल.
केश किंग तेल लावले बर का मी. केश किंग जा बाबा, मला त्रास देऊ नका, मला दुखतंय.
मी काय करू राहिलो तुला?
मी मम्मींना फोन करून सांगेन.
आता मम्मीला माझं नाव सांग, हे अशी केलं यांनी तसं केलं, म्हणजे मी साईडवर गेल्यानंतर मम्मी मला बोलू दे, दुसरं काहीच नाही.
हा मी सांगेन.
या पोरी फक्त, या दोन पोरी आहे ना घरातल्या, या फक्त मला आहे ना बोलणे खावायलाच लावत्या, दुसरं काहीच नाही.
काय म्हणताय?
मी सकाळी गेलो तरी बोलणे खातो, संध्याकाळी गेलो तरी बोलणे खातो, घरी आलो तरी बोलणेच खातो.
तुम्ही बोलणं खाण्यासारखे वागता रोज. आता बघा, आता बरं का बारा वाजलेत, आता ह्यांनी नाश्ता केलाय.
हा
मग हे बोलणं आहे खाण्याचं काम कोण करतं? तुम्ही करता, कारण तुम्ही उठता.
मित्रांनो, माझा माझा जायचा टाइम आहे, यायचा टाइम नाहीये. हा मी कधी अकराला येतो, कधी साडे अकराला येतो, कधी बाराला येतो, कधी येतच नाही लवकर.
मग मी काय म्हणते, लवकर जाऊन लवकर यायचं.
का
हा तुम्ही का उशीर जाता? तुम्ही पण लवकर जायचं आणि सगळ्यांबरोबर यायचं.
सगळ्यांबरोबर काय यायचं मी? हा मी माझं माझं काम करत असतो ना.
मी वाट बघत असते तुमची.
मी काय म्हणतो, मी तुमच्या कामामध्ये येतो का?
मी या खिडकीत बसलेली असते, कधी माझा नवरा येईन अशी बघत बसलेली असते.
काय बे कधी गप लिंब मारे, अग गप.
नाही अहो खरंच बसते मी तिथे दारात बसते कधी कधी. आत्ता येतील मग मला पाणीपुरी खायला नेतील, मग आता नंतर हे.
अहो बघा खोटं नाही बोलत, ही पोरगी रात्री साडेआठ नंतर नाही खिडकीत पण सुद्धा येत नाही लवकर. का की भीती वाटत तिला? वहिनी खरं आहे का नाही? खरं आहे खोटं सांगा.
हे बघा कसं असतं ना या दुनियेत, असं आहे ना का दुनिया सोडा, या घरात असं आहे ना की एखाद्या जर माझ्याविषयी बोललं ना तर सगळे धुडत्या माझ्याविषयी बोलायला. त्यामुळे मला कुणावर विश्वास नाही ना, माझ्या जावेवर ना दिरावर ना नवऱ्यावर, कोणाशी बोलू नका.
वहिनी हा पाहिलं ना तुम्हाला असं करते वहिनी, एवढं खोटं भूमी असं नाही का असं?
आतमध्ये मला त्रास देऊ नका, मला राग येतोय.
हा असं. अहो बाबा तुला राग येतो, दिसत नाही मला राग.
मी मम्मींना सांगणार आहे फोन करून,
अगं राग येण्यासारखं मी काय बोललो तुला सांग? मी फक्त सरळ सरळ सांगितलं ना.
पण मला दुखतंय ना.
काही बोलावा दुखतंय, काही करावा दुखतंय.
कसं असतं ना आयुष्यामध्ये चढ उतार येत राहतात,
आ का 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 यांचं आयुष्य कुठून आलं? यांच्या काय वाईट तुमच्या आयुष्यात कुठे चढ उतार आला? थांबा, हा काय झालं, काय झालं तुमच्या आयुष्याला?
लय मोठे चढ उतार येत असतात. त्या चढ उतारांना खूप
चढ उतार कशाला? एक घसरगुंडी घेऊन ठेवा, जिथं जिथं उतार येईन जिथं चढ येईन तिथं घसरगुंडी लावायची.
आणि मी मला असं म्हणतात सगळे का मी ताईंना ना मान ठेवत नाही, ताई मोठ्या आहेत ना तर मी त्यांना मान ठेवत नाही.
दे मान ठेवून दे.
अजिबात ठेवत नाही मान, अजिबात
हा आहे ना वहिनी, गोड तेल लावी, गोड तेल लावी.
किंमतच नाही मला. हा का गोड तेल लावले भाऊजी म्हणले बरं का मम्मी,
वहिनी म्हणले भूमे
भूमी गोड तेलचं नाव कुणी काढलं?
भूमे.
तुम्ही कशाला हा म्हणल्या?
हा
गबसा हा वाले.
अगं आता आज ना पा. आणि हा स्वयंपाक झाल्यानंतर नाही वहिनी नुसती मोबाईल घेते आणि स्वयंपाक झाल्यानंतर ही भूमी घेते.
हा मी नाही घेते.
आणि लवकरच आम्ही आता नवीन काहीतरी सरप्राईज घेणार आहे, नवीन काहीतरी घेणार आहे. तर तुम्ही नक्कीच
सरप्राईज
हा लावा ताकद,
काय गेस घेणार आहे गेस करा. आम्ही नाही वाकत.
ताकदच लावा आता, बस झालं एवढंच.
येईल उतारा
लावा ताकद. मी घेणार, आम्ही घेणार आहे फोर व्हीलर.
हा
फोर व्हीलर नाही ग, आम्ही असंच घरातली कोणती तरी वस्तू घेणार आहे. तुम्ही नक्की गेस करा आणि कमेंट मध्ये सांगा का आम्ही काय घेणार आहे, बरोबर ना?
भाई और बहनों, अभी नया घर बन रहा है तो क्या क्या लेंगे क्या क्या नहीं अभी कुछ नहीं मालूम है.
आम्ही आता आमच्या प्रत्येक सेपरेट रूमांमध्ये आम्ही ह्याच्यापेक्षा मोठा टीव्ही घेणार आहे.
आता कोण आम्हाला म्हणणार पण नाही, अगं थांब ना, आता कोण आम्हाला म्हणणार पण नाही तुम्ही इथे खिळे मारू नका तिथे खिळे मारू नका. कोण आम्हाला म्हणणार पण नाही तुम्ही खिळे मारल्यानंतर तुमच्या खिळ्याचा आवाज आमच्या घरात येतो, असं कोणीच बोलणार नाही. कारण की आपलं स्वतःच घर होणार आहे, आपण खिळे काय आपण पार टोकू शकतो.
कोण आम्हाला म्हणणार पण नाही का.
मग हा तेरे को नहीं जम रहा था, तू कर नहीं सकता, तू कर पाया.
काय बोलायचं होतं तुम्हाला?
हो म्हणजे कोण आपल्याला म्हणलं होतं तुम्ही नाही करू शकत ते, पण आम्ही करून दाखवले.
तेच ना.
कारण की जवळपास काही काही जण आहे पंचेचाळीस वर्ष झाले लग्न बिग्न होऊन, तर त्यांनी घर वगैरे नाही बांधलं, तरी आम्ही बांधलं.
हा
असं छोटं का होईना, छोटं सिंपल का होईना, दोघं तिघ जण बोलले होते आम्हाला, पण जाऊ द्या काय अडचण नाही.
पंचेचाळीस स्वतःच्या
हा
स्वतःच्या जीवावर आम्ही बांधलेलं आहे
हा
हा
घर. आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ती. आणि साधारण असं मला जाणून बुजून कोणाला बोलायचं नाहीये, कोणी मनाला लावून पण घ्यायचं नाही. माझं वय एकवीस चालू आहे, हा एकवीस चालू आहे, पुढच्या महिन्यामध्ये बावीस लागल. भूमीचं वय वीस आहे, तिला एकवीस लागल, म्हणजे अजून लय टाइम आहे तिला, आता वीस चालू आहे. नंतरून भाऊजींना आता तेवीस लागल आणि हे चोवीस वर्षाचे.
तेवीस.
मग तुम्ही विचार करा. आणि आमच्या मम्मींचा पण खूप कमी म्हणजे छत्तीस सदतीस वय आहे मम्मींचं, अडतीस वय आहे,
वय एवढं वय नाहीये, अडतीस वर्षाच्या आहेत मम्मी.
हा आपला आज राहिलं ना आड्या.
म्हणजे तीस ती त्या आकड्यामध्ये आहे.
हा भाऊजी पण माझ्याच वयाचे आहेत, वीसच वर्षाचे.
आणि भाऊजींचं पण हिच्या एवढंच वय आहे. मग या एवढ्या एवढ्या वयामध्ये आम्ही खूप मोठं आमचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
करत आहे, अजून करत आहे, अजून करत आहे.
त्यामुळं करत आहे. हा, अजून सुरुवात आहे.
आता फक्त ही पहिली पायरी चालू आहे, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित होईल, तुमच्या आशीर्वादाने सगळं एकदम व्यवस्थित होईल.
हा, आता
तर चला मित्रांनो, मी आता जातो, नाहीतर ती मम्मी मला इकडे मारत मारत इकडे येईन डायरेक्ट मारायला. चला हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो.
हे उगाच मम्मीचं नाव घेऊ नये.
चला बाय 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 कर भूमे.
बाय.